नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आपल्या खराडी चंदननगर वडगाव शेरी प्रभागामध्ये आपण यावर्षी एक अभिनव प्रयोग केला. याच्यामध्ये आपण 6472 घरापर्यंत पोहोचून घरोघरी हळदी कुंकू हा उपक्रम या ठिकाणी केला. हा उपक्रम करण्यामागचा उद्देश आपला असा होता की आपण एखाद्या मोठ्या कार्यक्रमात ज्यावेळी एखादा हळदी कुंकू करतो त्यावेळी सर्व माता भगिनींना त्या कार्यक्रमासाठी येणं शक्य होत नाही आणि सर्वजण महिला भगिनी त्या ठिकाणी येत पण नाही. अशा वेळी आपण स्वतः त्यांच्या दारापर्यंत का जाऊ नये ही संकल्पना आमच्या सौंनी या ठिकाणी बोलून दाखवली आणि त्या पद्धतीने आम्ही ते करण्याचं सर्व नियोजन केलं. याच्यामध्ये गेले 11 दिवस या प्रत्येक घरोघरी प्रभागामध्ये म्हणजे इनॉर्बिट मॉल पासून तर पूर्ण आपले घरपर्यंत, राघव पाटील नगर पासून तर खराडी गावापर्यंत संपूर्ण प्रभागामध्ये या स्वतः या ठिकाणी जाऊन फिरल्या. जवळजवळ 6472 कुटुंबापर्यंत यांनी आपला हा हळदी कुंकाचा कार्यक्रम पोहोचवला. त्या निमित्तानं त्यांना आलेले काही अनुभव आहेत ते त्या या ठिकाणी शेअर करतील.
गेले सातत्याने 11 दिवस घरोघरी हळदी कुंकू हा उपक्रम आपण पहिल्यांदाच राबवत होतो. हा उपक्रम राबवत असताना अनेक महिलांशी प्रत्यक्ष बोलण्याचा योग आला. या महिलांशी हळदी कुंकूच्या निमित्ताने बोलताना त्यांच्या अडीअडचणी समजून घेण्याचा आम्हाला योग आला व त्या अडचणी तिथल्या तिथे देखील आम्ही सोडवण्याचा प्रयत्न देखील केला गेला. हे हळदी कुंकू करत असताना बऱ्याचशा माता भगिनींनी अशी इच्छा बोलून दाखवली की ताई, गेले आम्ही कित्येक वर्ष इथे राहतोय पण असा उपक्रम आतापर्यंत कोणीच राबवला नाही. आम्हाला हळदी कुंकूने सन्मानित करण्यासाठी आतापर्यंत आमच्या घरी असं कोणीच आलेलं नाही. आणि हे हळदी कुंकू करत असताना त्या महिलांनी आम्हाला देखील सन्मानित केलं. सर्व जाती धर्माच्या महिलांना देखील सन्मानित करण्यात आलं. या महिलांबरोबर वावरत असताना जो काही आम्हाला आनंद मिळाला तो खरोखरच खूप छान होता. खूप अनुभव देखील खूप छान आले. या सर्व माता भगिनींचं मनापासून आभार आणि धन्यवाद.
या उपक्रमाच्या माध्यमातून ज्या माता भगिनींशी, महिला भगिनींशी, माय माऊलींशी आमचा संपर्क झाला त्या सर्वांचा आम्ही ऋण व्यक्त करतो, कृतज्ञता व्यक्त करतो. असेच उपक्रम या पुढच्या काळात सुद्धा आमच्याकडून घडो आणि त्यासाठी तुमच्या सर्वांचे आशीर्वाद, प्रेम हा माझ्या व माझ्या सर्व कुटुंबाच्या पाठीमागे राहू अशी सद्गुरू चरणी प्रार्थना करून थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.